न्यायदेवता बनून न्यायाचे पारडे हातात घेऊन न्याय देताना कधीकधी हेही पाहावे लागते की एकाला न्याय देताना दुसऱ्यावर तर आपण अन्याय करीत नाही ना, एकाच्या न्यायाची किंमत दुसऱ्याला अन्यायाने तर मोजून द्यावी लागत नाही ना. कधीकधी हेही पाहावे लागते की आपण स्वतःवरच तर अन्याय करीत नाही ना. आपल्या स्वतःच्याच फायद्यापायी, स्वतःच्याच आविर्भावापायी आपण दुसऱ्याचं तर आयुष्य संपवत नाही ना. या उक्तीप्रमाणे सध्या बीडमध्ये घडलेलं आहे, घडत असल्याचं चित्र जाणवते महाराष्ट्रभर. असो, आता आपण मेन विषयाकडे येऊ. धनंजय देशमुखांनी आंदोलन हे कशासाठी केलं होतं, कोणावर व कधी मकोका कारवाई होते, मकोका या गुन्ह्याअंतर्गत शिक्षेचे तरतूद काय आहे, मकोका गुन्हा लावण्याची प्रक्रिया पद्धत काय आहे. अश्विनी देशमुख, ज्या की santosh deshmukh यांच्या पत्नी आहेत, त्यांनी एक गौप्यस्फोट केला होता. त्यामुळे नोव्हेंबर महिन्यापासूनच santosh deshmukh हे फार चिंतेत व अस्वस्थ होते. आज आपण या सर्व प्रश्नाची सविस्तरपणे चर्चा करणार आहोत, सविस्तरपणे माहिती घेणार आहोत. beed येथील massajog गावचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येप्रकरणी पोलिसांनी वाल्मिक कराड वगळता उर्वरित आरोपींवर मकोका कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला होता. यावरूनच santosh deshmukh यांचे भाऊ अर्थात धनंजय देशमुखांनी उंच जलकुंभावर चढून म्हणजे पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन सुरू केलं होतं. कारण काय तर वाल्मिक कराडवर अद्यापही मकोका अंतर्गत कारवाई का झाली नाही असा सवाल dhananjay deshmukh यांनी सरकारला केला आहे. यामुळे massajog गावातील वातावरण खूपच तापलेलं होतं. धनंजय देशमुखांनी आंदोलन सुरू करताच मनोज जरांगे हे मस्साजोगमध्ये दाखल झाले होते आणि जरांगेंनी dhananjay deshmukh यांना फोनवरून चर्चा करत त्यांना पाण्याच्या टाकीवरून खाली उतरण्याची विनंती केली. त्यावेळी मनोज जरांगे dhananjay deshmukh यांच्याशी फोनवरून बोलताना म्हणाले की तुम्हाला काही झाले तर मी यांना सोडणार नाही आणि धनंजय तुमच्या कुटुंबाला तुमच्या आधाराची गरज आहे, प्लीज खाली या, तुमची आम्हाला पण गरज आहे, प्लीज खाली या, सगळा समाज तुमच्या पाठीशी उभा आहे, तुम्ही खचून जाऊ नका, आपल्याला संतोष भैयाला न्याय द्यायचा आहे, माझी विनंती आहे तुम्हाला, प्लीज तुम्ही खाली या, असे म्हणत मनोज जरांगेंनी धनंजय देशमुखांचे फोनवरून मन परिवर्तन करून समुपचार केले. पण येथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, ती म्हणजे फोनवर बोलताना जरांगेंच्या डोळ्यात अश्रू आल्याचे दिसून आले. ते येथे भावुकही झाले होते त्यावेळी. यानंतर माध्यमांशी बोलताना, संवाद साधताना मनोज जरांगेंनी धनंजय मुंडेंवर सज्जड आरोप केला. ते म्हणाले होते की जर आरोपी सुटला, खंडणीतील टोळी असो किंवा धनंजय मुंडेंची टोळी असो, त्यातला कोणीही असो, जर सुटला तर मी त्यांचं जगणं मुश्किल करेल, मी उलट्या काळजाचा आहे. आम्ही मुख्यमंत्र्यांकडे गेलो खरे, पण अशा वेळी मुख्यमंत्रीच कुटुंबाकडे येत असतात. मुख्यमंत्र्यांना देशमुख कुटुंबियांनी सांगितलं की खंडणी आणि सुनावणीतील आरोपी एकच आहेत, त्यांच्यावर मकोका कायद्याअंतर्गत 302चा गुन्हा दाखल करून त्यांना आत घ्यावे.
देशमुख कुटुंबाने मुख्यमंत्र्यांवर विश्वास ठेवला, त्यामुळे मराठ्यांनी देखील त्यांच्यावर विश्वास ठेवला. राज्यात मराठा समाज हा मुख्यमंत्र्यांच्या शब्दावर शांत आहे, परंतु अशी वेळ जर देशमुख कुटुंबियांवर येणार असेल तर मुख्यमंत्र्यांनी आम्हाला हलक्यात घेऊ नये, असा सज्जड इशारा व विधान मनोज जरांगेंनी माध्यमातून केलेलं होतं. santosh deshmukh हत्या प्रकरणात 8 जणांवर मकोका लावण्यात आला. या हत्या प्रकरणात सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, विष्णू चाटे, जयराम चाटे, प्रतीक घुले, कृष्णा आंधळे, सिद्धार्थ सोनवणे आणि महेश केदार यांच्यावर मकोका लावण्यात आला. पण यापैकी कृष्णा आंधळे हा आरोपी फरार असून तो पोलिसांच्या जाळ्यात अद्यापही अडकलेला नाही आहे. त्याचं काय झालं हेही माहीत नाही. Maharashtra Control of Organised Crime Act म्हणजेच MCOCA अर्थात मकोका यामध्ये संघटित गुन्हेगारांवर वचक आणण्यासाठी 1999मध्येच हा कायदा आणण्यात आला होता. टाडाच्या धर्तीवरच मकोका कायदा तयार करण्यात आला होता. परवानगीचा अर्ज मकोका कायद्याअंतर्गत कलम 23 मधला उपकलम 1 नुसार पोलीस महानिरीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्याकडेच अर्ज पाठवला जातो. अर्जासोबतच आरोपीचे किंवा गुन्हेगारी टोळीच्या मागील 10 वर्षाच्या गुन्ह्याचा तपशील दिला जातो. तर अहवालाचा अभ्यास करून मकोका लावल्यास पोलीस महानिरीक्षकांकडून मंजुरी येते. सदर परवानगी मिळाल्यानंतरच मकोका अंतर्गत कारवाई केली जाते. अंडरवर्ल्डचं कंबरडं मोडण्यासाठी सरकारने हा कायदा आणला होता. तर संघटित गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी हा कायदा असल्याने लवकर यामध्ये जामीन मिळत नाही. त्यामुळे बीडच्या प्रकरणातील 8 जणांवर मकोका लावल्याने पोलीस तपासासाठी 6 महिने मिळणार, तर आरोपपत्र दाखल करण्यासाठीही 6 महिने वेळ एवढा अवधी मिळणार आहे. मकोका म्हणजे काय, कोणावर व कधी मकोका कारवाई होते हे आपल्याला येथे पाहणे आवश्यक आहे. तर महाराष्ट्र सरकारने 1999मध्ये मकोका महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा लागू केला होता. संघटित आणि अंडरवर्ल्ड गुन्हेगारी नष्ट करणे हे त्याचे मुख्य उद्दिष्ट आणि वैशिष्ट्य होते. दिल्ली सरकारने 2002मध्येच हे लागू केले. सध्या मकोका या कायद्याची अंमलबजावणी महाराष्ट्र आणि दिल्लीमध्ये केली जाते. गुन्हेगारी पार्श्वभूमी तयार करणाऱ्या, गुन्हेगारी पार्श्वभूमी असणाऱ्या आरोपीला पोलिसांकडून प्रथम समज दिली जाते. पण या संधीचा आरोपीने गैरफायदा घेतला तर तो पोलिसांच्या रेकॉर्डवर येतो, ट्रॅकवर येतो. आरोपींवर अटकेची तसेच नंतर तडीपाराचीही कारवाई होते. अशा आरोपींना अटक केली जाते. तरीसुद्धा आरोपींमध्ये सुधारणा न झाल्यास त्यावर तडीपाराची कारवाई केली जाते. यानंतरही आरोपींमध्ये जर सुधारणा होत नसेल तर अशा वेळी मात्र पोलिसांना मकोका अंतर्गत कारवाई करण्याचा अधिकार देण्यात आले. जे हप्ता वसुली करतात, खंडणीसाठी एखाद्या व्यक्तीचे अपहरण करतात, एखाद्या व्यक्तीला धमक्या देतात, एखाद्या व्यक्तीचा खून करण्यासाठी एखाद्या गुंडाला सुपारी देणे, जे लोक अंमली पदार्थांची तस्करी करतात आणि मोठ्या प्रमाणात पैसे कमावण्यासाठी कोणतेही बेकायदेशीर कृती करतात, अर्थात अवैध मार्गाने संपत्ती मिळवतात, यांसारख्या संघटित गुन्हे करणाऱ्या टोळ्यांवर मकोका लावण्यात येतो.
मकोका लावला जातो. मकोका लावण्यासाठी गुन्हेगारांची 2 किंवा अधिक लोकांची टोळी असावी लागते. टोळीतील एकट्या गुन्हेगारांनी किंवा टोळीतील अनेकांनी गुन्हा केलेला असावा लागतो. तसंच अटक केलेल्या आरोपींपैकी एकावर गेल्या 10 वर्षात 2 गुन्ह्यात आरोपपत्र सादर झालेलं असणं बंधनकारक आहे. पोलिसांना आरोपपत्र सादर करण्यासाठी 6 महिन्याची मुदत वाढवून मिळते. या कायद्यान्वये गुन्हेगाराला लवकरच जामीन मिळत नसल्यामुळे अनेक गुंड वर्षानुवर्ष तुरुंगात राहतात, तुरुंगात सडतात. त्यामुळे त्यांची सुटका होईपर्यंत त्यांची बाहेरील संघटित टोळी ही मोडकळीस आलेली असते. यासारख्या संघटित गुन्हे तुम्ही करत असाल किंवा जो व्यक्ती टोळी करून गुन्हा करत असेल त्या टोळीतील व्यक्तीवर मकोका अंतर्गत कारवाईला सामोरे जावे लागते. आणि जर पोलिसांनी 180 दिवसाच्या आत आरोपपत्र दाखल केले नाही तर आरोपीला जामीन मिळू शकतो. मकोका अंतर्गत पोलिसांना आरोपपत्र दाखल करण्यासाठी 180 दिवसाचा कालावधी मिळतो, तर भारतीय दंड संहितेच्या तरतुदीनुसार ही मुदत फक्त 60 ते 90 दिवसाची असते. मकोका अंतर्गत पोलीस कोठडी अर्थात पोलीस कस्टडी ही 30 दिवसापर्यंत असू शकते, तर IPCच्या अंतर्गत तो जास्तीत जास्त 15 दिवसांचा त्यामध्ये कालावधी आहे. मकोका या कायद्याअंतर्गत जास्तीत जास्त शिक्षेची तरतूद ही मृत्यूदंड आहे, तर किमान शिक्षा ही 5 वर्ष ते जन्मठेप तुरुंगवास आहे. मकोका कायदा लागल्यानंतर आरोपींना जामीन मिळत नाही. याशिवाय 5 लाख रुपयेपर्यंतच्या दंडाची तरतूद आहे. मकोका कायद्याअंतर्गत आरोपींकडे असलेले मालमत्ता जप्तीचीही कारवाई होते. भारतीय दंड संहितेच्या कलमाखाली ज्या शिक्षेची तरतूद असेल ती शिक्षा लागू होते. अशी शिक्षा मकोका कायद्यात आहे. क्राईमचे DCP अधिकारी अमोल झेंडे यांनी दिलेल्या माहितीनुसार मकोका लावण्याची ही एक प्रक्रिया आहे, ज्यामध्ये मर्डर करणे, खंडणी घेणे, दरोडा टाकणे, खंडणीचा प्रयत्न करणे, घुसखोरी करणे आणि तत्सम गुन्हे असणाऱ्या आणि करणाऱ्या गुन्हेगारांचा मागील 10 वर्षाचा इतिहास असणे कारवाईसाठी आवश्यक आहे, ज्यात 2 किंवा 2पेक्षा अधिक गुन्हे दाखल असणे आणि पूर्वी 3 किंवा त्याहून जास्त शिक्षा झालेली असेल तर अशा गुन्हेगारांवर मकोका अंतर्गत 307 कलमाखाली कारवाई होऊ शकते. त्याचबरोबर जे गुन्हेगार आणि गुन्हेगारी टोळ्या ज्यांचा हिंसाचार आणि आर्थिक फायद्यासाठी जे गुन्हे करतात अशा गुन्हेगारांवरती महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायद्याअंतर्गत कारवाई केली जाते, असे DCP अधिकारी अमोल झेंडेंनी ही सविस्तर माहिती दिली आहे. गुन्हेगारी विश्वात राज्यातील काही मेट्रो शहरांचा उल्लेख कायम होत असतो, जसे की मुंबई असेल, पुणे असेल, यासारख्या शहरांची नावे तुम्ही हमखास ऐकली असणार. त्यातल्या त्यात पुण्याबाबत बोलायचं झाल्यास पुण्यातील मागील वर्षात 52 मोक्का मकोका कायदा कारवाया करण्यात आल्या होत्या. त्यातही धक्कादायक आकडेवारी ऐकायची असेल तर नवीन वर्षाचा पहिलाच महिना संपायच्या आधीच पुण्यात 7 जणांवर 7 मोक्का कारवाया करण्यात आलेत. पुण्यात कोयता गँगने तर धुमाकूळच घातलेला आहे.
मात्र या वर्षात पुण्यात या गँगमधील अनेकांवर मकोका कारवाई होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जेवढी शहरं वाढत जात आहेत, शहरांचा विकास होतोय, त्याचबरोबर गुन्हेगारीत देखील वाढ होत आहे. यापुढे गुन्हेगारी रोखण्याचं मोठं आव्हान हे गृहमंत्र्यासमोर असणार आहे आपल्या महाराष्ट्र राज्याच्या. आता येऊ आपण मूळ विषयावर. संपूर्ण राज्याला हादरवून सोडणाऱ्या santosh deshmukh हत्या प्रकरणात दररोज नवनवीन माहिती समोर येताना दिसते. CID असेल आणि SIT कडून या हत्या प्रकरणाचा तपास सुरू आहे आणि कारवाईही सुरू आहे. सरपंच santosh deshmukh यांच्या पत्नी म्हणजे अश्विनी देशमुख यांनी मागे CIDच्या अधिकाऱ्यांसमोर एक जबाब नोंदवला होता. अश्विनी देशमुख यांच्या जबाबानुसार नोव्हेंबर महिन्यातच वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे यांनी santosh deshmukh यांना धमकी दिली होती. तेव्हापासूनच santosh deshmukh हे प्रचंड अस्वस्थ व निराश होते. अश्विनी देशमुख यांचा हा जबाब 3 जानेवारीला नोंदवण्यात आल्याचे समजते. CIDने या प्रकरणात वाल्मिक कराड वगळता उर्वरित आरोपींवर मकोका लावण्यात आला होता. मात्र वाल्मिक कराड यांच्यावरही मकोका लावण्यात यावा अशी विनंती santosh deshmukh यांच्या कुटुंबियांनी केली होती. परळीत होणाऱ्या राजकीय सभांमध्ये फारसे समोर न येणारे वाल्मिक कराड नेमकं कोण आहेत? संपूर्ण राज्याच्या पोलीस विभागाला गुंगारा देण्याचं कसब त्यांच्याकडे कुठून आलं? dhananjay munde, रोहित पवार, देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्यासह अनेक राजकीय नेते, अभिनेत्यांसोबत फोटो असणारे वाल्मिक कराड यांच्याकडे नेमकी कसली व कोणती जादू आहे? परळी, बर्दापूर, आंबेजोगाई शहर आणि केज पोलीस ठाण्यात वाल्मिक कराड यांच्या विरोधात 14 गुन्हे दाखल आहेत. यामध्ये अवैध पद्धतीने शस्त्र बाळगणे आणि जीवे मारण्याचा प्रयत्न करणे, जमीन बळकवण्याचा प्रयत्न करणे अशा गुन्ह्यांचाही समावेश आहे. असे गुन्हे दाखल असूनही त्यांचे बॉडीगार्ड म्हणून पोलीस विभागातील कर्मचारी काम करतात. असे हे वाल्मिक कराड आणि यांची पार्श्वभूमी नेमकी काय आहे? वाल्मिक कराडांच्या आयुष्यात एक प्रसंग घडला, तो त्यांच्या आयुष्यातला टर्निंग पॉईंट ठरला. तो प्रसंग नेमका कोणता होता? अशी कोणती घटना घडली की ज्यामुळे वाल्मिक कराड हे गोपीनाथ मुंडेंच्या जवळ आले? या सगळ्या प्रश्नाची उत्तर तुम्हाला पाहायचे असेल, समजून घ्यायचे असेल तर मागे मी या संदर्भात एक भाग बनवलेला आहे, अहवाल बनवलेला आहे, तो तुम्ही अवश्य पहा. ज्या व्यक्तीवर 14 गुन्हे दाखल असून मकोका गुन्हा हा दाखल होत नाही, या कारणामुळेच म्हणूनच santosh deshmukh यांचे बंधू dhananjay देशमुखांनी CIDच्या तपासाबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केला होता आणि massajog गावात कधी विजेच्या टावरवर चढून तर कधी पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन ते केले करताना आपल्याला दिसले होते. यामुळे आणि विविध स्तरातून, विविध माध्यमातून, विविध घटकातील लोकांमधून संतोष देशमुखांना न्याय मिळण्याबाबत सतत बोलले जाते, सतत निदर्शने केले जात असल्याने वाल्मिक कराडवर आता मकोका गुन्हा दाखल करून अधिक तपासासाठी कराडला SITच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. प्रश्न हा उभा राहतो की एवढा उशीर का मकोका कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करायला?
त्यामुळे कारवाई कोणत्या दिशेने जाते यावर आपण लक्ष ठेवणे गरजेचे आहे. आशा करतो की आता तुम्हाला धनंजय देशमुखांनी आंदोलन कशासाठी केलं होतं, त्यामागचं कारण काय होतं, मकोका म्हणजे काय, तो कधी व कोणावर लागू होतो, मकोका अंतर्गत शिक्षेची तरतूद काय आहे, या सर्व प्रश्नाची सविस्तर उत्तरं मिळाली असतील आणि या प्रकरणाकडे आपलं लक्ष असणारच आहे. तत्पूर्वी वाल्मिक कराडवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यासाठी एवढा SITने विलंब का लावला असेल, त्यामागील कारण काय असेल, याचे उत्तर, याची प्रतिक्रिया, याचे मतं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये अवश्य द्या. धन्यवाद. मी Sushant Gavali.